गणेशाची पूजा म्हणलं की पंचामृत अर्थात तीर्थ. तीर्थाशिवाय पूजा संपन्न होऊ शकत नाही. दुधाची शुद्धता, दह्याची संपन्नता, मधाचा गोडवा, साखरेचा आनंद व तुपाचे श्रेष्ठत्व आणि या पाच पदार्थाचा पवित्र संगम म्हणजे पंचामृत अर्थात तीर्थ. नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. बाउलमध्ये मी हे दही टाकून घेते. हे अर्धी वाटी दही मी घेतलेलं आहे. आपल्याला आता हे दही व्यवस्थितरित्या घोटून घ्यायचं आहे. याला त्याच्यातल्या ज्या काही गुटड्या वगैरे आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. एक जीव करून घ्यायचं हे दही. मग अशा पद्धतीने हे दही व्यवस्थितरित्या घोटून घ्यायचं, एकजीव करायचं. बघा अशा पद्धतीने हे दही घोटून घेतलेलं आहे. आता मी या फुलपात्रामध्ये काढून घेते. आता हे सगळं दही आपण ह्या फुलपात्रामध्ये काढून घेतलेलं आहे. पहा, हे दही मी काढून घेतलं आणि त्यामध्ये मी हे 1 कप दूध ओतून घेते. आता हे 1 कप दूध ओतून घेतलेलं आहे आणि आता हे दूध आणि दही हे मिक्स करून घ्यायचं. हे पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा साखर टाकून घेतली. साखर विरघळेपर्यंत आपण याला मिक्स करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून घेत आहे. आणि आता त्यामध्ये हे मध टाकून घेते. दही घेतलं, दूध घेतलं, साखर टाकली आणि आता हे मध टाकून घेत आहे. मध हा पदार्थ आपल्या शारीरिकदृष्ट्या फार महत्त्वाचा आहे, फार उपयोगी आहे आपल्या शरीरासाठी. बघा पंचामृतामध्ये सुद्धा हे मधाचा उपयोग आहे. अशा पद्धतीने मी हे मध पण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे मध घालून घेतला. आता त्याला पण मिक्स करून घ्यायचं.
आता हे मध पण मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हा पाचवा पदार्थ आपण टाकत आहोत, ते म्हणजे तूप. बघा, दही टाकलं, दूध टाकलं, साखर टाकली आणि मध टाकले आणि तूप, हे पाच पदार्थ आपण ह्या एकत्रित केलेले आहेत. या पाच पदार्थाचा आपण हे पंचामृत तयार करून घेत आहोत. आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे केळ पण टाकू शकता. आता मी त्याचे काप करून मी हे केळ याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलं. आता त्याच्यामध्ये केसरच्या काड्या पण टाकून घेतल्या 4 आणि हे तुळशीपत्र पण टाकून घेतलेलं आहे. पहा, तयार झाले पूजेचं सार असलेलं तीर्थ म्हणजेच पंचामृत. प्रथम तीर्थ मग प्रसाद असे तीर्थप्रसादाचे हिंदू संस्कृतीत महत्त्व आहे. देवाला या पाच पदार्थाने स्नान घातल्यास ही पूजा पंचामृती पूजा म्हणले जाते. गणपती बाप्पाला तर ही पूजा खूप आवडते. अशा पाच पदार्थाचे पंचामृत मांगल्य व पावित्र्याने भरलेले असे असते, म्हणून यास तीर्थ असे म्हणतात. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.